नमस्कार, कथा या चॅनलवरती आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिरण्यगर्भ एक कादंबरी, कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची, भाग अठ्ठावन्नावा. गेली सत्तावन्न भाग आपण श्री स्वामी समर्थांचे चरित्र ऐकत आहोत. आपणास हे चरित्र ऐकण्यास कसे वाटले हे मला कमेंट्समधून जरूर कळवावे. आणि आपणास या कथा जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आपल्यापैकी अनेकजण लेखक असतील किंवा अनेकांना बऱ्याच चांगल्या चांगल्या कथा माहिती असतील. त्या कथा मला माझ्या ईमेल ॲड्रेसवर पाठवाव्यात. Email address हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. निवडक कथांना माझ्या चॅनलवरती प्रसिद्धी दिली जाईल. भाग अठ्ठावन्नावा. अक्कलकोटात योगीराज श्री स्वामी समर्थांकडे येणाऱ्या लोकांची संख्या शेकड्याने असे. बाहेरगावाहून कबडगाव रेल्वे स्टेशनवर रोज शे दोनशे यात्रेकरू श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेण्याकरता येत असत. योगीराज श्री स्वामी अठराशे छप्पन्नमध्ये अल्क अक्कलकोटला आल्यापासून चोळप्पांनी त्यांची एकनिष्ठपणे सेवा केली. परंतु त्यासही पैशाचा मोह सुटला नाही. सुरुवातीला तर स्वामी चोळप्पांच्या घरीच वास्तव्यास होते व तदनंतर लोकांची गर्दी तुफान वाढू लागल्याने श्री स्वामींनी आपले बस्तान वटवृक्षाखाली हलवले. वटवृक्षाच्या पाठीमागेच एक झोपडीवजा देवालय केले होते व तेथेच श्री स्वामी समर्थ विश्रांती घेत असत. लोकांची जत्रा इतकी असे की सकाळी पाच वाजल्यापासून दर्शनार्थींची रीघ लागे. श्री स्वामींचा दिवसातून दोन तीन वेळा आरतीही केली जाईल. चोळप्पांच्या द्रव्यलोभामुळे श्री स्वामींच्या सेवेत अंतर पडू लागले. परिसस्पर्श होऊनही रुपये सोन्याच्या मागे चोळप्पांचे मन सतत धावे. एकदा श्री स्वामींनी चमत्कारिक गोष्ट केली. जवळ असलेले फडके उचलून त्याची झोळी केली व अल्लख असे म्हणून जमलेल्या लोकांकडे भिक्षा मागितली. कोणी एक रुपये तर कोणी दोन रुपये असे त्या झोळीत पडू लागले. सव्वाशे रुपये जमल्यावर श्री स्वामी समर्थांनी ती झोळी चोळप्पांच्या स्वाधीन केली व म्हणाले, चोळ्या, तुझे ऋण फिटले बरं का. चोळप्पास उमगले नाही, परंतु श्री स्वामी समर्थ येणाऱ्या काळातील घटनेचा संकेतच देत होते. चोळप्पाप्रमाणे सुंदराबाईचे वागणेही आता हाताबाहेर गेले होते. येणाऱ्या सर्व भक्तास व यात्रेकरूस तिचा त्रास सोसावा लागे. पैसे किंवा वस्तू घेतल्याशिवाय ती लोकांस श्री स्वामी समर्थांचे दर्शनही घेऊ देत नसे. येणाऱ्या लोकांनी व गावकऱ्यांनी त्रस्त होऊन तिच्याबद्दल तक्रार केली. तरी मालोजी राजांची पत्नी राणीसाहेबांची मर्जी संपादन केलेल्या सुंदराबाईस हात लावण्यास कुणीही धजावत नसे. श्री स्वामी समर्थही शांतपणे सर्व प्रकार पाहत असत. वेळ येणार होती. स्वामी बऱ्याच वेळा सूचक बोलून सुंदराबाईस येणाऱ्या काळाची कल्पना देत, परंतु हाव सुटलेल्या तिच्या ध्यानीमनीही येत नसे. एकदा सुंदराबाई प्रसाद म्हणून खारका वाटत असत.
खारका वाटत असता श्री स्वामी अचानक म्हणाले, बोडके, खारका वाटू नकोस, नंतर मिळायच्याही नाहीत. बावळेकर पुराणिक बुवांनी श्री स्वामी समर्थांसाठी एक जरीकाठी छाटी भेट दिली असता श्री स्वामींनी काढून सुंदराबाईंच्या अंगावर फेकली व म्हणाले, अगं, पुढे छाटी मिळायची नाही, आत्ताच पांघरून घे. बाईंची कारकीर्द संपत आल्याचेच ते लक्षण होते. काही फळफळावळ, पेढे बर्फी योगीराज श्री स्वामींच्या समोर आल्यास ते सुंदराबाईस चटकन देत व म्हणत, अगं खाऊन घे, पुढे मिळणार नाही बरे. चोळप्पा व सुंदराबाईंचा अति त्रास सहन न होऊन शेवटी लोकांनीच मामलेदार व कारभाऱ्यांकडे तक्रारीचा अर्ज केला. राणीसाहेबांच्या दबावामुळे त्यावर काहीच कारवाई न झाल्यामुळे आता लोकांनी कलेक्टरकडेसुद्धा धाव घेतली. कलेक्टरांनी चौकशीचा हुकूम दिला व सर्व प्रकरणाची चौकशी होऊन सुंदराबाईस काढून टाकून तिचा सर्व माल जप्त करण्याचा आदेश कलेक्टर साहेबांनी दिला. नानासाहेब बर्वे हे अक्कलकोट संस्थानाचे कारभारी होते. कलेक्टरांचा लेखी हुकूम नानासाहेबांच्याकडे आला. नानासाहेबास हुकूम अंमलात आणण्याची भीती वाटू लागली. बाई महाराजांच्या प्रीतीतली आहे, तिला काढावी तर महाराजांचा प्रकोप होईल, न काढावी तर कलेक्टर साहेबांच्या हुकमाची अंमलबजावणी कशी करावी, या विचाराने नानासाहेबांचे मन दोलायमान होऊ लागले. त्यांनी तसेच चार आठ दिवस पुढे ढकलले. आता वेळ आली होती. नानासाहेब वटवृक्षाखाली बसलेल्या श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास नेहमीप्रमाणे सकाळी गेले. दर्शन घेऊन नमस्कार करताच श्री स्वामी समर्थ कडाडले, काय रे, असाच हुकूम बजावतोस का? नानासाहेबांना श्री स्वामी समर्थांचे बोलणे ऐकून धैर्य आले व कर्तव्याची जाणीव झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी नानासाहेबांनी फौजदारास हुकूम दिला की सुंदराबाईस श्री स्वामी समर्थांपासून दूर करावे. स्वामी ओडकरांच्या वाड्यावर बसले होते. फौजदार बरोबर चार शिपाई घेऊन तेथे आला व श्री स्वामींचे दर्शन घेऊन सुंदराबाईंस म्हणाला, आज पावेतो मातोश्रीप्रमाणे आम्ही तुम्हास मानले, परंतु सरकारी नोकर असल्याने सरकारच्या हुकमाची तामिली करणे हे माझे कर्तव्य आहे. माझा नाईलाज आहे. आपण यापुढे श्री स्वामी समर्थांच्या जवळ बसू नये, चालते व्हावे. सर्वसामान्य भक्तांसारखे दर्शन घ्यावे. प्रथम सुंदराबाईस ही थट्टा वाटली, परंतु सरकारी हुकूम आहे असे समजताच ती फौजदाराची मनधरणी करू लागली. पण फौजदार ऐकण्यास काही तयार नव्हता. बाईंनी आता आकांत तांडव सुरू केले. ती स्वामींना म्हणू लागली, स्वामी, आत्तापर्यंत माझे पालन तुम्हीच केलेत आणि माझ्यावर हा प्रसंग आला आहे. तुम्हीच मला तारा. आपण काही बोलत का नाही स्वामी? श्री स्वामी सर्व प्रकार बघत निर्विकारपणे बसले होते व काही बोलतसुद्धा नव्हते. फौजदाराने हे पाहिले व शिपायाला फरमावले, बघता काय, बाईला ओढून काढा बाहेर.
आता सुंदराबाई विलाप करून रडू लागली. म्हणू लागली, आता मी दगडावर डोके फोडून प्राणत्याग करीन. तिने धावत जाऊन श्री स्वामी समर्थांचे पाय पकडले. श्री स्वामी फौजदारास म्हणाले, काय रे पाहतोस? फौजदारास आता धीर आला. त्याने शिपायास सांगितले, बघता काय, ओढा बाईला. शिपाई पुढे झाले व सुंदराबाईस फरफटत बाहेर ओढून काढले. फौजदाराने सुंदराबाईस जरब दिली की डोके बिके फोडायचा प्रयत्न कराल तर सरकारच्या हुकमाप्रमाणे जेरबंद करून ठेवीन. फौजदाराने सुंदराबाईस तंबी दिली की खबरदार, जर परत आत येशील तर. अक्कलकोटात प्रथमच असे काही घडत होते व तेही स्वामी समर्थांच्या साक्षीने. सारेच स्तब्ध होऊन पाहत होते. फौजदारास सुंदराबाईंच्या खोलीच्या साम सामानाच्या जप्तीचाही हुकूम आला होता. सुंदराबाईंच्या खोलीत गेले. लुगडी, छाट्या, भांडी, गुडगुड्या यांच्या ढीगच्या ढीग पडले होते. बर्फी, पेढे, खारका राशीने होत्या, परंतु ठेवून ठेवून कुजलेल्या होत्या. ज्या ज्या घरात सुंदराबाईंनी माल दडवला होता त्या त्या घरांना सरकारची कुलपे पडली. सर्व जप्त केलेल्या मालाचा लिलावाचा हुकूम होता. यापूर्वी सुंदराबाईंचा हुकूम मामलेदार, कारभारी, फौजदार या सर्वांवर चालत असे. सामान्य व भक्त यात्रेकरूंना तर बाईंनी सळो की पळो करून सोडले होते. एका घटकेत तिची काय अवस्था झाली. बाईला वाटायचे की तिचे वैभव असे निरंतर चालेल, परंतु तिच्या मनातील संकल्प मनातच राहिले व श्री स्वामी समर्थांपासून दूर होऊन अब्रूही गेली. सर्व लोकांनी सुटकेचा निश्वास टाकला. सुंदराबाईंची संधी आता संपली होती. थोड्याच दिवसात सरकारातून हुकूम आला व बंदोबस्त झाला की सरकारने श्री स्वामी समर्थांसाठी पंचमंडळ नेमले. त्यांच्या अखत्यार अखत्यारीत एक कारकून व तीन शिपाई सरकारने श्री स्वामी समर्थांच्या दिमतीस ठेवले. जे उत्पन्न होईल त्याचा पंचमंडळाने निर्णय घेऊन विनियोग करावा असे लिहिले होते. चोळप्पा व सुंदराबाईंचा आत्तापर्यंतचा हक्क अगदीच उडाला होता. इतर सेवेकऱ्यांप्रमाणे चोळप्पा व सुंदराबाईस दर्शन व सेवेत येता येईल असे हुकुमात होते. खरे तर सुंदराबाई एवढी स्वामींची सेवा व चोळप्पा एवढी स्वामींची निष्ठा कोणीच केली नाही. पण लोभ व हावरेपणा या वृत्ती आड आल्या. आजचा प्रसंग पाहून कोणी श्री स्वामी समर्थांना विचारले की स्वामी, असे का बरे घडले? श्री स्वामी हसून म्हणाले, बोडकी व जैनास लोभ व हावरेपणा आवरता आला नाही. स्वामींनी आपल्या भोवताली असणाऱ्या लोकांत भक्तांना, सेवेकऱ्यांना हेच सुचवायचे होते की व्यक्ती कितीही वाईट नसतात, व्यक्ती कधीही वाईट नसतात, तर वृत्ती वाईट असतात. किंबहुना म्हणूनच श्री स्वामींनी चोळप्पा व सुंदराबाई यांसारख्या लोकांना जवळ ठेवले व त्यांच्यावर प्रेम केले.
सर्व जनात अशी एक सुंदराबाई असा एक चोळप्पा दडलेलाच असतो. विवेकाने ईश्वरावर निष्ठा ठेवून वागल्यास त्या वृत्तींचा त्रास आपणास व इतरासही होत नाही. चोळप्पा व सुंदराबाई हेही स्वामींचे निवडक लीला सहचरच होते व त्यांची निवडही सर्वसामान्यांना शिकवण मिळावी ह्यासाठीच झाली होती. आता श्री स्वामी समर्थांची व्यवस्था सरकारने नेमलेले पंचमंडळ पाहू लागले. भारतीय इतिहासात प्रथमच ब्रिटिश सरकारने श्री स्वामी समर्थांच्या लौकिकाची दखल घेऊन ही व्यवस्था केली. योगीराज श्री स्वामी समर्थ हे एकमेव द्वितीयच होते. भाग अठ्ठावन्नावा समाप्त. धन्यवाद. कथा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिरण्यगर्भ एक कादंबरी, कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. गेले अठ्ठावन्न भाग आपण श्री स्वामी समर्थांचे चरित्र ऐकत आहोत. आपणास हे ऐकण्यास कसे वाटले हे मला कमेंट्समधून जरूर कळवावे. आपल्यापैकी अनेकजण कथा लेखक असतील, ज्यांना कथा काही वाचल्या असतील, त्या आवडल्या असतील, तर त्या कथा माझ्या चॅनलवरती तुम्ही पाठवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा Email address दिलेला आहे. निवडक कथांना माझ्या चॅनलवरती प्रसिद्धी दिली जाईल. आपल्या सर्वांना या चॅनलवरच्या कथा ऐकण्यास आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भाग एकोणसाठावा. इसवी सन अठराशे त्रेचाळीसमध्ये महारुद्रराव देशपांडे यांचा जन्म झाला. या देशपांडे घराण्याला निजामाच्या राजवटीत खूप मान होता. मूळचे नाशिकचे असलेले हे घराणे वर्षानुवर्षे केज परिसरावर हुकमत असल्याने तिच्या मातीशी त्या लोकात पूर्ण मिसळून गेले होते. केज व कळंब या दोन तालुक्यातील बत्तीस गावची जहागीर त्यांना मिळाली होती. निजामाकडून देशपांड्यांना मोठा परगणा बहाल झाला होता. दहा हजार एकर जमिनीची व्यक्तिगत मालकी, जमीन जुमला, धनधान्याची मुबलक सुबत्ता नांदत होती. कालांतराने आलेल्या दुष्काळाच्या लाटेमुळे लोक हवालदिल झाले होते. लोकांस अन्न नाही, गुरांना चारा नाही, मैलोन मैल पाणी मिळत नव्हते. या सगळ्या हाहाकारात गोरगरीब जाणार तरी कुठे? त्यावेळच्या जहागीरदारांकडे म्हणजेच रुद महारुद्रराव देशपांड्यांच्याकडे गोरगरिबांचे लोंढेच्या लोंढे मदत मागण्यास येऊ लागले. महारुद्रराव विवेकशील व दयाळू होते. गरिबांचे होणारे हाल त्यांना बघवेनासे झाले. राजवट जरी निजामाची होती तरी परिस्थितीचा विचार करून महारुद्ररावांनी निर्णय घेतला होता. आपल्या अखत्यारीतील सर्व गावातील शेतकऱ्यांचा शेतसारा स्वतःच निर्णय घेऊन माफ करून टाकला.
महारुद्रराव आता सर्व गरिबांसाठी जणू देवच होते. परंतु काही विघ्नसंतोषी लोकांनी महारुद्ररावांच्या विरुद्ध निजामाचे कान फुंकले. निजामास असे सांगितले की महारुद्रराव देशपांड्यांनी शेतसारा वसूल तर केला, पण सरकारी खजिन्यात जमा नाही केला. निजामाने या गोष्टींवर विश्वास ठेवून देशपांड्यांच्या जमिनी, वतने व जहागिरी जप्त केल्या. ब्रिटिश तत्कालीन सरकारही यात सामील होते. महारुद्रराव आता विवंचनेत पडले. परंतु त्यांनी हार नाही मानली. तऱ्हेतऱ्हेचे प्रयत्न सुरू केले. देवी देवतांना नवस, व्रतवैकल्यांचाही पाठपुरावा करू लागले. महारुद्ररावांचा विश्वास बीडमधील खडकीकर महाराजांवर होता. आलेल्या संकटांच्या परिहारासाठी त्यांनी खडकीकर महाराजांकडे धाव घेतली. संकटात असलेल्या हजारो जीवांचे भले करणाऱ्याचा हात भगवंत कधीच सोडणार नव्हता. खडकीकर महाराजांनी त्यांचे सांत्वन केले व आपल्या तपोबळावर अचूक उपायही शोधला. ते महारुद्ररावांना म्हणाले, मी एक सिद्धी व बुद्धी प्राप्त केलेला साधा साधक आहे, परंतु त्याचा वापर मी आवश्यकतेनुसार करतो. आपल्यावरील आलेले संकट लहान सहान नसून ते सोडवण्यासाठी विधिलिखितही बदलण्याची ज्याची ताकद आहे असा महात्माच हे फक्त करू शकतो. असा अधिकार असलेला परमात्मा सध्या अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाने अनेक लीला करीत आहे व भक्तकार्यार्थ अवतरलेले कलियुगातील प्रत्यक्ष परमेश्वरच ते आहेत. त्यांच्या फक्त संकल्पनेनेही जगातील कुठलीही समस्या सुटू शकते. तिथेच तुला शरण जावे लागेल. महारुद्रराव विचारात पडले, परंतु प्राप्त परिस्थितीत दुसरा मार्गच उरला नव्हता. श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी ते अक्कलकोटला निघाले. अक्कलकोटात श्री स्वामी समर्थ विरूपाक्ष मोदींच्या वाड्यावर मंचावर पहुडले होते. महारुद्रराव दर्शनास आले व त्यांनी स्वामींसमोर भक्तिभावाने शरण जाऊन दंडवत घातले. श्री स्वामी समर्थांना पाहिल्यावर त्यांच्या मनात एक वेगळीच भावना जागृत होऊन शरीरावर स्पंदन लहरी उठू लागल्या. जे सांगायचे होते, जे मागायचे होते तेच आठवेना व तोंडातही येईना. अंतर्यामी स्वामी अचानक म्हणाले, उठ, हमारे पास तो तेरा कुछ काम नहीं. चार मनोरे आहेत, तिकडे जा, म्हणजे तुझे शेत आम्ही सोडवून देऊ. आमचा राजेराया तुझे काम करील. महारुद्रराव आता हादरले की आपण काही बोलण्याआधीच श्री स्वामी समर्थांनी खरी परिस्थिती जाणून हैदराबादेस जाण्याचे सुचवले कसे काय? श्री स्वामी समर्थांबद्दल महारुद्ररावांना एकदम आत्मीयता वाटू लागली. जहागिरी जप्त झाल्याचा विसर पडून आपल्याला श्री स्वामी समर्थांकडून परमार्थाची जहागीर मिळेल का असा विचार वारंवार येऊ लागला. परंतु स्वामींची आज्ञा निजाम है दरबारात हैदराबादेस जा अशी असल्याने त्यांनी आज्ञा घेऊन निजाम दरबाराचा रस्ता धरला.
निजाम दरबारी स्वामीभक्त शंकरराव राजेराया हे मराठा सरदार सेवेत असल्याने श्री स्वामी समर्थांनीच महारुद्ररावांना सांगितले होते. श्री शंकरराव राजेरायांची भेट घेऊन त्यांनी सर्व हकीकत सांगितली. शंकरराव राजेरायांना स्वामी दरबारातून श्री स्वामी समर्थांचा निरोप घेऊन भेटण्यास आलेल्या महारुद्ररावांना पाहून अतीव आनंद झाला. शंकरराव राजेरायांनी निजामाकडे महारुद्ररावांसाठी मध्यस्थी केली व जप्ती उठली. जहागिरी परत मिळाल्या. निजाम दरबारात मानाची जागा मिळाली. निजामाला खास नजराणा पेश करून महारुद्रराव केजला परत आले. केजला आरे आले तरी त्यांच्या अंतर्यामी श्री स्वामी समर्थांचाच ध्यास लागला होता. कारभाराची व्यवस्था नीट लावून महारुद्रराव अक्कलकोटास आले. श्री स्वामी समर्थ राजवाड्यात मुक्कामास होते. श्री स्वामी जेव्हा राजवाड्यात असत तेव्हा सर्वसामान्यांना तेथे जाण्यास मज्जाव असे. आता श्री स्वामी बाहेर येईपर्यंत वाट पाहण्यावाचून काहीच पर्याय नव्हता. दर्शनार्थींच्या गर्दीत महारुद्रराव देशपांडेही राजवाड्याबाहेर वाट पाहत उभे होते. दुपारी श्री स्वामींनी सेवकांना जाओ और नाना को यहाँ लेके आओ असा आदेश दिला. सेवेकरी मंडळी राजवाड्याबाहेर येऊन नाना नावाच्या माणसाची चौकशी करू लागले. खाजगीतल्या लोकांशिवाय महारुद्ररावांचे नाना हे नाव कोणासही माहीत नव्हते. महारुद्ररावास आश्चर्याचा धक्काच बसला. त्यांनी श्री स्वामींचे दर्शन घेतल्यानंतरच अन्नपाणी ग्रहण करण्याचा संकल्प केला होता. त्याची जाण श्री स्वामींच्या अंतरंगात होती. सेवेकऱ्यांनी आता सन्मानाने महारुद्रराव उर्फ नानासाहेबांना राजवाड्याच्या आत श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास नेले. श्री स्वामी समर्थांना पाहताच नानासाहेबांना गहिवरून आले व भावनावेगात श्री स्वामींच्या पायावर ते कोसळले. श्री स्वामी कडाडले, नाना हमको क्यों सताता है? तेरा खेत छुड़ाकर दिया तो भी पीछे आता है. असं म्हणून एक पाषाणाचा मोठा गोटा नानासाहेबांना फेकून मारला. श्री स्वामींनी पायातले आपले जे जोधपुरी जोडे काढून नानांवर फेकले. देहभानविरहित नाना आता अगदी श्री स्वामी समर्थांच्या जवळ होते. एक दंड उचलून श्री स्वामींनी नानांना मारला आणि भिरकावून दिला. श्री स्वामींच्या लीला अशा विपरीत व विचित्रच असत. नानांना आता आपल्या भाग्यावर विश्वास बसत नव्हता. नानांनी आनंदाने तो दगडी गोटा, जोधपुरी व श्री स्वामींचे जोडे व फेकून मारलेला दंड घेऊन केजला परतण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर महारुद्रराव तथा नानासाहेब देशपांडे वरचेवर अक्कलकोटास श्री स्वामींच्या दर्शनास व सेवेत रुजू होऊ लागले.
स्वामींनी त्यांना आपल्या परमार्थाच्या साम्राज्यातील जणू जहागीरच दिली होती. पंढरपूरच्या पांडुरंगाचे भक्त असलेल्या नानांना आता जळी, स्थळी, काष्ठी, पाषाणी फक्त श्री स्वामी समर्थ दिसू लागले. अक्कलकोटात बाळकृष्णबुवा ग्रामजोशी यांच्या घरात रीतसर रीतसर स्थापन झालेल्या मठात श्री स्वामी समर्थांनी महारुद्रराव नानासाहेबांना त्यांच्या कुलदैवतेचे म्हणजे श्री पांडुरंगांच्या रूपात दर्शन देऊन कृतार्थ केले. नानाने आनंदून सहस्त्र भोजन घातले. केज येथे नानांकडे काही बांधकाम चालले होते. अचानक भूमीमध्ये उत्खननाचे वेळी द्रव्याचे प्रचंड हंडे सापडले. नानांचा उत्कर्ष वाढत चालला. नानासाहेबांना कळून चुकले होते की स्वामी समर्थ हेच आपले एकमेव दैवत आहेत. त्यांच्या मठाची स्थापना केज येथे आपल्या गावी करून सद्गुरूंची ध्वजा उभारावी अशी त्यांची मनात इच्छा पल्लवित झाली. परंतु यासाठी श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेची आवश्यकता होती. समस्त देशपांडे कुटुंबीय अक्कलकोटमध्ये येऊन ग्रामजोशांकडे उतरले. अचानक नानासाहेबांची तब्येत इतकी बिघडली की आता जगतात की जातात अशी स्थिती निर्माण झाली. नानांचे थोरले चिरंजीव रघुत्तमराव घाबरले व श्री स्वामी समर्थ चरणी दंडवत घालून विनंती करू लागले. स्व स्वानंदमग्न असलेले महाराज उत्तरले, अरे कुछ नहीं होता उसको, जाओ अपने घर को और अपना काम पूरा करो. रघुत्तमरावांनी श्री स्वामी समर्थांचे चरणतीर्थ मिळवले व ते आणून अत्यवस्थ नानासाहेबांच्या मुखी घातले. नानांच्या देहात उष्णता वाढायला लागली व चलनवलनही सुरू झाले. नंतर सावध होऊन पुढे आठ दिवसात ठणठणीत बरेसुद्धा झाले. समस्त देशपांडे कुटुंबीय अत्यंत आनंदून श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास आले. छोट्या रघुत्तमरावांनी श्री स्वामीचरणी प्रार्थना करून म्हणले, स्वामी, आपल्या कृपेने माझ्या तीर्थरूपांचे प्राण वाचले, तरी मला काही सेवा सांगा. आपल्या चरणी दहा हजार रौप्यमुद्रा अर्पण करण्याचा माझा संकल्प आहे. ज्याकडे कुबेरही सेवक म्हणून सेवा बजावतो अशा श्री स्वामींनी हसून म्हटले, आम्हाला द्रव्य कसले देतोस? तू आता आपल्या घरी निघ. हा दगड तुझ्या घराच्या उकिरड्यावर नेऊन ठेव. श्री स्वामी समर्थ निर्देश करीत असलेला तो दगड म्हणजे सुंदर संगमरवरी पादुका होत्या. रघुत्तमरावांना श्री स्वामींकडून केज येथे बांधण्यात येणाऱ्या मठासाठी पादुकांची प्राप्ती झाली होती. पुढे नानासाहेब एकदा अक्कलकोटात येऊन श्री स्वामी समर्थांची सेवा करण्यास राहिले होते. श्री स्वामींनी नानासाहेबांना अंतरंगाची खूण दाखवण्याचे निश्चित केले होते.
आणि वेळ आली होती. श्री स्वामी नानांना एकटेच बरोबर घेऊन गावाबाहेर जंगलाकडे चालू लागले. तास दोन तास चालल्यावर एका झाडाखाली विश्रांती घेण्यास परमात्मा स्वामी पहुडले व नाना त्यांचे पाय चेपू लागले. नानासाहेबांना श्री स्वामी समर्थांच्या अष्टवर्गीय बटुमूर्ती रूपाबद्दल फार औ औत्सुक्य वाटायचे. अचानक श्री स्वामी समर्थांनी छेला खेडाला कन्हैयाबरोबर गोट्या खेळायच्या वेळी घातलेले अष्टवर्षीय तेजस्वी बटुरूप घेतले व नानासाहेबांच्या छातीस स्पर्श केला. महारुद्रराव उर्फ नानासाहेबांचे भान हरपले. आपल्या डोळ्यात ते दैदिप्यमान रूप साठवून ते घेऊ लागले. डोळ्यातून प्रेमाने अश्रुधारा वाहत होत्या. त्यांच्या चिदाकाशात मानस सरोवराच्या तीरावरील ओंकार साधनेचा लक्ष शंखातील ओंकार ध्वनी उमटू लागला. मी कोण याचे सत्य ध्यानी आले. नानासाहेबांची समाधी लागली. काही वेळाने श्री स्वामी समर्थ पूर्ववत दिसू लागले. नानांच्या मनातून बटुरूप जात नव्हते. स्वामींनी आपल्या बटुरूपातील पंचधातूंची मूर्ती करून नानास देण्याचे अभिवाचन दिले. स्वामींनी भानावर आलेल्या नानास सांगितले, चल नाना, पुढे तुला बरेच काम करावयाचे आहे. भाग एकोणसाठावा समाप्त. धन्यवाद.